नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण व्हेजिटेबल सँडविच बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. मी पूर्ण भाज्या घेतलेल्या आहेत. ही कोबी घेतली बारीक चिरून, गाजर घेतलं आहे छोटंसं किसून, एक छोटासा कांदा, शिमला मिर्च आणि एक टमॅटो, आणि हे मेयोनीज घेतलेलं आहे आणि पिझ्झा सॉस, ब्रेड आहे, चिली फ्लेक्स आणि ऑर्गेनो आणि बटर आहे. आणि हिरवी चटणी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि मीठ आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. आपण आता याला दळून घेऊया. आता आपण हे ब्रेडच्या स्लाईड आहेत ना, याचं हे आहे आपण कट करून घेऊया कडे त्याचे. खूप छान लागतं खायला आणि पौष्टिक पण आहे. मुलांच्या टिफिनसाठी खूप चांगलं आहे व्हेजिटेबल सँडविच. मुलं भाज्या खात नाही तर त्याच्यासाठी हा पर्याय खूप छान आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं. चला तर आपण आता हे मिक्स करूया सँडविचचं. आपली कोबी हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं छानपैकी, मस्त लागतं सँडविच. आणि याच्यामध्ये आपण आता हा पिझ्झा सॉस घेतलेला आहे, खूप छान चव लागते याची. याच्यामध्ये पिझ्झा सॉस टाकूया. आणि हा मेयोनीज, आणि छानपैकी याला असं मिक्स करून घेऊ. आता हे चिली फ्लेक्स आणि ऑर्गेनो याला छान मस्त एकजीव करून घेऊ आपण. आता हे आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे व्हेजिटेबल सँडविचचं. आता आपण तवा गरम करूया. असं डीप फ्राय करून घ्यायचं. ही ग्रीन चटणी रेडी झालेलं आहे आणि चीज पण मी थोडंसं घेतलं आहे त्याच्यावरती टाकायला. चीजनं अजून खूप छान होतं. ही अशी मस्त छान ग्रीन चटणी झालेली आहे. आता आपण ब्रेडला लावून घेऊया.
आता आपण चटणी लावून घेतली. आता याच्यामध्ये आपण ज्या कापलेल्या भाज्या आहेत, गाजर, टमॅटो, शिमला मिरची, कांदा, ते पूर्ण असं छानपैकी असं मस्त भरून घ्यायचं. आपलं याचं स्टफिंग छान केलं तर छान लागतं हे सँडविच खायला. त्याच्यावरती आता ही दुसरी लेअर ठेवूया आणि त्याच्यावरती पण आपण ही भाज्या कापलेल्या टाकूया. थोडंसं आपण याला चीज टाकूया, तुम्ही पाहिजे तसं टाकू शकता. बटर टाकूया याच्यावरती छान. आणि आपलं हे सँडविच आता बटर हे करून आपण छानपैकी याला असं गोल्डन कलर येऊपर्यंत भाजून घेऊया, म्हणजे खूप छान लागतं. बघू शकता याला खूप छान असा गोल्डन कलर आलेला आहे आपल्या सँडविचला. व्हेजिटेबल सँडविच तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतं आणि मुलांसाठी पण खूप पौष्टिक आहे. आपण सर्व भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये, तर खायला खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता हे पहा आपलं सँडविच खूप छान झालं आहे. हे भाज्यांची स्टफिंग खूप मस्त असं पूर्ण भाज्या आपल्या हे होऊन गेलेल्या आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही मस्त ग्रीन चटणी वगैरे दिसायला पण खूप छान दिसतं आणि खायला पण खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा व्हेजिटेबल सँडविच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.